अ, बार्शी तालुक्यातील सर्वात मोठी होळी म्हणून मानली जाणारी आझाद चौकातील बुरुड गल्लीतील होळी. सगळे उभा राहा की आले हिवाय लागले. बोलताय का कोण? चेहरे दिसत नाहीत कोणाचे.
इकडे उभा राहा, इकडे.
हा, असं उभा राहा, इथनं दिसते ना. हा.
अ, बाळू काका या तुम्ही. जुने कार्यकर्ते या. अरे उभा राहा, काय उभा राहा की.
अरे दुर्ग्या वर घे.
अ, दिसतो का आम्ही?
हा, असं उभा राहा.
आबाळातनं पडला बुरुड, नाही बोंबलत त्याच्या आईला लागला बुरुड. ओ.
डायरेक्ट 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 टाक नाही का डायरेक्ट?
नाही कर ना.
डायरेक्ट कॅमेरा वर निघतंय, कॅमेरा आहे की खाली?
नाही की.
कर चालू, डायरेक्ट कॅमेरा आहे.
कोण सांगता का माहिती काय कधीपासून काय?
पंच्याहत्तर गेल्या वर्षी झाले.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर वर्ष सांगा.
गेल्या वर्षी पंच्याहत्तर.
बोल, बोल, बोल.
शहात्तर वर्ष झाले.
हा, किती वर्षापासून ही होळी करताय?
हे, अं,
पंच्याहत्तर वर्ष
पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले पूर्ण. मग आता काय हिशेब घेत नाही.
शहात्तर वर्ष झालेत. शहात्तर वर्षात अं, आतापर्यंत ही कंटिन्यू म्हणजे अखंड झाली आहे आतापर्यंत, एकदाही खंड पडलेला नाही.
लॉकडाऊन मध्ये खंड रेग्युलर चालू प्रत्येक वर्षी.
लॉकडाऊन मध्ये झाली होती.
खंड कुठल्याच वर्षी नाही.
बोल की, बोल की, बोल.
सांगा, बोल की बोल. हा.
हा, बोल ना.
सांगा सांगा, बोल माहिती.
बार्शी बुरुड समाज, बार्शी बुरुड समाजाच्या वतीने ही शहात्तर वर्ष पूर्ण झाले. हा, सालाबाद प्रमाणे दरवर्षी ही अशी प- परंपरा तिसरी पिढी चालू आहे. तीन पिढ्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, तिसरी पिढी चालू आहे ही. आणि अशीच अखंड राहणारी.
रंगपंचमी डिक्लेअर करा, रंगपंचमी करणार आम्ही.
आणि बुरुड समाजाच्या वतीने रंगपंचमी पण ह्या वर्षी साजरी करायची आहे हा, आझाद चौक मध्ये.
चौक
आपल्याकडे कुठचा बोंबलत नाही तुझ्या आईचा पुढचा.